नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
पण आपण कधी त्याचा विचार केला नाही. पण प्रत्येक गावामध्ये ज्या गावात काय झालं, मी माझ्या इथं सांगोल्यात बसून मी सगळं रिपोर्ट काढलेला आहे, कुठल्या गावात काय झालंय. आणि ते पाहिजे असलं तर मी वैयक्तिक या ठिकाणी सांगतो, इथं स्टेजवर सांगायची ती गोष्ट नाही. पण मला एवढंच सांगायचं आहे, पराभवानं खचून जाऊ नका. आम्ही ओव्हर कॉन्फिडन्समध्ये गेलो आणि त्यामुळं आम्ही माघारी आलो. ओव्हर कॉन्फिडन्स या अर्थानं की सभा वगैरे एवढ्या मोठ्या व्हायला लागल्या आणि या ठिकाणी अगोदरच आपल्या तालुक्याला माहीत आहे की ताक म्हणजे दूध पोळलेलं आहे, दूध पोळलेलं आहे, ताक फुकून पितील म्हटलं लोक, पण नाही, हे चुन्याची निवळी सुद्धा गुटक करून पिऊन टाकले ह्या लोकांनी. म्हणजे ते आर्थिक ह्याच्यावरती सगळं व्यवहार झालेला आहे. आणि यामध्ये कुठल्याही याला दोष देऊ नका, सगळी माणसं आपलीच आहेत. तो जरी असला तरी पुन्हा आपल्या गावातच राहणार आहे, त्याला आपल्याबरोबर कसं आणता येईल हे आपण बघितलं पाहिजे. नाहीतर विनाकारण तो आपला आला नाही, त्याला आपण दोष दिला तर तो अजून लांब जातो. आत्ताच एकाने सांगितलं की आपण लोक गोळा करायला पाहिजे. ती 75,000 मते म्हणजे जोक नाही. महाराष्ट्रात कुठलाही विरोधी याच्यामध्ये उभारलेला आमदाराला एवढे पडले नाहीत. कारण आपल्या तालुक्यातलंच बघतो ना, 34, 34, 28, 17, 19 हे असे आहेत. म्हणजे 75,000 मतं जे सांगितलं त्यांनी, हे आपल्या हक्काची मतं आहेत. त्या मतामध्ये कसं वाढ होईल हे आपण बघणं महत्त्वाचं आहे. आणि त्यामुळं आता नाव घेत नाही मी इथं, पण आपण व्यवस्थित अशा पद्धतीनं जर मॅनेज केलं, आपण या ठिकाणी ओव्हर कॉन्फिडन्समध्ये गेलो. आम्ही प्रचाराला फिरत होतो त्यावेळेला आलं जतमध्ये प्रचंड सभा झालेली आहे, पण त्या सभेतल्या सगळ्या लोकांनी मतं टाकली नाहीत ना. आता आमच्या इथं सांगोल्याला शहाजीबापू पाटील म्हणून आहे, त्याच्या सभेला इतकी प्रचंड गर्दी असते की पण त्या सभेला उपस्थित असलेल्या लोकांनी मतं टाकली तर तो निवडून आला असता, पण तसं झालेलं नाही. म्हणजे आत एक झालेलं आहे आणि बाहेर दाखवायचं एक झालेलं आहे. पण असं करून चालत नाही. पण जे दिले नाहीत ते सुद्धा आपले समजा आणि दिलेले आहेत ते सुद्धा आपले समजा, आणि अशाच पद्धतीनं आपण पुढं हा गाडा हाकत नेऊ. आणि 75,000 म्हणजे आपल्याला किती कमी आहेत, किती आहेत? 20,000 20,000 मतं कमी आहेत, ते मिळवायला काय फारसं या ठिकाणी आपल्याला अवघड जाणार नाही.
व्यक्त करा विनंती.
एवढंच मी विनंती करतो आणि माझं हे दोन शब्द सांगतो.
धन्यवाद सर. सर
सर्व तालुक्याचे सरपंच, सर्व कार्यकर्ते बंधूंनो, पराजय झाला का झाला काय नाही याची कारणं आपण जर शोधली तर ती वेगळी वेगळी निघते. प्रत्येक गावाच्या समस्या वेगळ्या, प्रत्येक गावाची कारणं वेगळी.
काय गोष्टी इलेक्शनच्या वेळेला शेवटच्या 2 दिवसात जसं माजी जिल्हा परिषद सदस्य मोटेकर साहेबांनी सांगितलं तो वापर झाला, पण त्यामध्ये पण बरेचसे आपल्या लोकांनी ते अगदी प्रामाणिकपणे राहिले. काही काटावरची जी मंडळी असत्या त्या मंडळीने थोडा धोका दिला, पण ते आपले असताना पण बाजूला गेले. आमच्या बनाळी मतदारसंघात आमचं गाव तसं म्हणजे आम्ही लीड दिलं. मी तालुकाभर फिरत होतो, तालुकाभर फिरत असताना बऱ्याचशा म्हणजे जाग्याला काही समस्या आल्या, त्या समस्येचं निवारण केलं. शेवटच्या टप्प्यापर्यंत असं वाटत होतं की आपण निश्चित विजय आहे, किती का मतांना असताना पण आपण विजय. इलेक्शन झालं, दुसऱ्या दिवशी दादांच्या जवळ आलो आणि दादांनाही बघू म्हटलं त्यांचं म्हणजे दादांचं काय मत आहे. तर आम्ही ज्यावेळेला बसलो त्यावेळेला तिथं पण असाच विषय झाला की आपला विजय निश्चित आहे, पण एक मताना असो नाहीतर 1 लाखांना असो, पण विजय आपला निश्चित आहे. ह्या खुशीत होतो. 12 वाजेपर्यंत 11 वाजेपर्यंत सगळं त्या टीव्हीवर सगळं बरं दिसत होतं. आणि काय अचानक घडलं कुणा ठाऊक, कुठल्या कुठं पण फार अगदी रेंज खाली आली. टीव्हीचं बिघडलंय का आमच्या बघण्यातलं बिघडलंय का काय झालंय काय कळलं नाही. असं कसं असतंय, हे शक्यच नाही. आम्हाला आमच्या गावातलं लीड अजून सुद्धा आमच्या म्हणण्याप्रमाणे जादा पाहिजे होतं, पण काय नेमकं झालं दादा, मला वाटतंय ते टीव्हीचे त्या मशीनचं बटन जे आहे ते कुठे लईच जादा फिरलं काही. अरे ज्या गावात तुम्हाला काहीच नाही त्या गावात सुद्धा तुम्ही लीड, मतांचा हिशोब दाखवला, मतदान किती त्या गावचं 300-350 झालंय, किती उमेदवार विजय उमेदवाराला मिळालंय 600, हे कुठनं कशाला काय मिळालं. बरं या सगळ्या गोष्टी घेऊन अगदी कोर्टात जरी गेलं तर कोर्ट म्हणते बरोबर आहे, न्याय मागायचा कुठं? ही यंत्रणा सगळी बिघडलेली आहे. तर या यंत्रणेच्या विरोधात जाताना दादा आपणाला आता इथून पुढं दुप्पट ताकदीनं ज्यावेळेला त्यांच्या समोर आपण जाऊ त्यावेळेला आपणाला खात्री आहे. I रेंजमध्ये न जाता 5 वर्ष आम्ही तुम्हाला म्हणायचं तुम्ही भिवू नका, तुम्ही आम्हाला आधार द्यायचा आहे, आता तुम्ही काय भिवू नका. एकमेकाला आधार दिल्याशिवाय गेल्या पुढच्या 5 वर्षामध्ये आपण लोकांच्या समोर जाणार आहे, लोकांची समजूत काढणार आहे. पंचायत समिती जिल्हा परिषद इथून इलेक्शन पुढे येणार आहेत. आता ते खुशीत आहेत.
आपले कार्यकर्ते जे काही खचले तुम्ही पाठीवर थाप द्या. प्रत्येक मग एखाद्या कार्यकर्त्यांना सांगितलं गाव लेवलला पुन्हा बैठका घ्या. काय असेल ती एकदा कोण कोणावर रुसलाय काय रुसलाय भांडू दे एकदा दादा, काय व्हायची गावात होऊ दे एकदा, काय त्यांच्या त्यांच्या पोटातला कळमळ निघून जाऊ आणि एकदा पुन्हा कामाला लावा. हे जिल्हा परिषदच्या आणि पंचायत समितीच्या इलेक्शनच्या अगोदरही करावं अशी माझी प्रामाणिक कार्यकर्ता म्हणून इच्छा आहे. आणि पुन्हा ज्या वेळेला आपण नाही तर मग ग्रामपंचायत पासून दिल्लीपर्यंत सगळी सत्ता त्यांची असल्यावर कार्यकर्ता तर टिकायचा कसा? आपणाला जर कार्यकर्ता टिकायचा असला तर कमीत कमी पंचायत समिती जिल्हा परिषद आपल्या ताब्यात असली पाहिजे आणि ही ताब्यात राहण्यासाठी तुम्ही आतापासून सुरुवात करा. त्यांचा अजून विजय साजरा होणार आहे तोपर्यंत आपली मतदानाची तयारी सुरुवात करा, तर आपण तिथपर्यंत पोहोचू अशी मला खात्री वाटते. संयोजकांनी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल संयोजकाला धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या निमित्त या ठिकाणी पत्रकार मनोहर पवार साहेब, प्रकाश करगणे.
150-200 ते मतदाನ ಲೀಡ್ ಆಗ್ಬೇಕಾಯ್ತು. ಉಲ್ಟಾ ನಮ್ಮಲ್ಲಿ 180 ಮತದಾನ ಹಿಂದೆ ದಾದಾನೇ ಹಿಂದೆ ಬಿದ್ದಾರ. ನಮ್ಗೆ ಮೇನ್ ಪ್ರಾಬ್ಲಮ್ ಅಲ್ಲಿ ಶಂಕ ಬಂದ್ಬಿಟ್ಟದ. ಬ್ಯಾಂಕ್ ಸಂಖ್ಯೆ ಹೆಚ್ಚದ್ರಿ ಮತದಾನ ಬಿ ನಾವು ಅಲ್ಲಿ ಅಚ್ಚಿ ಬಿಜೆಪಿ ಪೋಲಿಂಗ್ ಏಜೆಂಟ್ಗಳು ಹೇಳ್ತಾರೆ ಕಿ ಏ ಇಲ್ಲಿ ಬಹುತೇಕ ಒಂದ್ ಸೈಡೇ ಜಗಳ ಆತದ ಹಿಂಗೆ ಅವರೇ ಹೇಳ್ತಿರು. ಅಟ್ಟಿದ್ರು ಬಿ ನಾವು ರಿಸಲ್ಟ್ ನೋಡೋ ಬಳಿಕ ಅಲ್ಲಿ ಅನಿಸ್ತದ ಕಿ ಹೆಚ್ಚಿಗೆ ಬಿಜೆಪಿ ಉಮೇದುವಾರ ಆಗ್ಯಾವ. ಅದಕ್ಕೆ ನಮ್ಮಲ್ಲಿ ಮೇನ್ EVM machine ಮೇಲೆ ಶಂಕ ಅದ. ಯಾಕಂದ್ರೆ ಅದ್ರಾಗ ಈ ಸದ ಎಲ್ಲ ಕಡೆ ನೀವು ಯೂಟ್ಯೂಬ್ದಾಗ ಇದ್ರಾಗ ವೈರಲ್ ಅಂತ ನೋಡ್ಲತ್ತೀರಿ. ಪ್ರತಿಯೊಂದು ಜಿಲ್ಲಾ ಒಂದು 7 ಜಿಲ್ಲಾ ಅದಾವು. ಎಲ್ಲ ಉಮೇದುವಾರು ಬಿದ್ದ ಉಮೇದುವಾರು ಸಮಾನ ಮತದಾನ, ಬಂದ ಉಮೇದುವಾರು ಸಮಾನ ಮತದಾನ. ಅಲ್ಲಿ ಸ್ವಲ್ಪ ಶಂಕ ಅದ. ಇದು ಮೊದಲು EVM machine ಸಲುವಾಗಿ ನಾವು ಯಾರು ಒಂದು ಪವಿತ್ರ ತಗೋಬೇಕಾದ್ರಿ. ಯಾಕಂದ್ರೆ EVM machine ಸಲುವಾಗಿ ನಮ್ಮ ಪಕ್ಷದ ಮುಖಂಡರು ಅಲ್ಲಿ ಬಡ್ದಾಡ್ತಾರ ಅಂದ್ರೆ ಆಗಲ್ಲ. ಯಾಕಂದ್ರೆ ಕೋರ್ಟ್ ಕಚೇರಿ ಎಲ್ಲ ಅವ್ರ ತಾಬೇದಾಗ ಅದಾವ. ಅದು ನಾವು ತಾಬೇದ ತಗೋಬೇಕಾದ್ರೆ ನಾವೇನ್ ಮಾಡ್ಬೇಕು, ಸಾಮಾನ್ಯ ಕಾರ್ಯಕರ್ತರು, ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಪಕ್ಷದ ಕಾರ್ಯಕರ್ತರು ಇದೇವಲ್ಲ, ಎಲ್ಲರೂ ನಾವು ಮೊದಲು ಒಂದಾಗಿ ರಸ್ತೆ ಇಳಿಬೇಕಾಗ್ಯದ. ಆ EVM machine ಬಂದ್ ಮಾಡತ್ತೇಳಿ ನಾವು ಎಲ್ಲರೂ ನಾವು ಧರಣಿ ಇಳಿಬೇಕಾಗ್ಯದ, ಉಪವಾಸ ಕೊಂಡಿರ್ಬೇಕಾಗ್ಯದ. ಅಲ್ಲಿ ನಾವು ಎಲ್ಲಿ ನಮ್ಮ ರಾಹುಲ್ ಗಾಂಧಿ ಅವರು, ನಮ್ಮ ರಾಜ್ಯದ ಅಧ್ಯಕ್ಷರು, ನಮ್ಮ ಜಿಲ್ಲಾದವರು, ನೇತಾಗಳು ಬಡಿದಾಡ್ತಿರೋ ಆಗಲ್ಲ. ಯಾಕಪ್ಪ ಅಂದ್ರೆ ಸುಪ್ರೀಂ ಕೋರ್ಟ್ ಕಚೇರಿ ಏನದಾವಲ್ಲ A to Z ಎಲ್ಲ ಅವ್ರ ಅಂಡರ್ದಾಗ ಅದಾವ, ಅವ್ರ ಅಂಡರ್ದಾಗ ಕೆಲಸ ಮಾಡತ್ತಾವ. ಅದಕ್ಕೆ ನಾವು ಒಂದ್ ವೇಳೆ ಜನತಾನೇ ಪೂರ್ಣ ರಸ್ತೆ ಇಳಿತಂದ್ರ ಇಟ್ಟು ಮಂದಿಗೆಲ್ಲ ರಕ್ಷಣೆ ಮಾಡೋ ಶಕಾಸಲ್ಲ. ಅದಕ್ಕೆ EVM machine ಯಾವುದೇ ರೀತಿಯಲ್ಲಿ ಬಂದ್ ಮಾಡಿಸಿ ಬ್ಯಾಲೆಟ್ ಪೇಪರ್ ಮೇಲೆ ಮತದಾನ ತೊಳಕ್ ಹತ್ಲಕ್ಕೆ ಎಲ್ಲರೂ ಕೂಡ ಪ್ರಯತ್ನ ಮಾಡಬೇಕು. ಎರಡನೇದು ದಾದಾ, ಇನ್ ಮುಂದೆ ಜಿಲ್ಲಾ ಪರಿಷತ್ ಪಂಚಾಯತಿ ಎಲೆಕ್ಷನ್ ನನ್ನ ಲೆಕ್ಕದಲ್ಲಿ ತೊಳಲ್ಲ ಅನಿಸ್ತದ. ಆದ್ರೂ ಅಚಾನಕ್ ತೊಗೊಂಡ್ರಂದ್ರ ನೀವೇನ್ ಮಾಡ್ಬೇಕು, ಇಲ್ಲಿ ಯಾವುದೇ ಪರಿಸ್ಥಿತಿಯಲ್ಲಿ ನಾನು ಸತ್ತ ಆಗ್ಬೇಕಾಗ್ಯದ. ಹೆಂಗಪ್ಪ ಅಂತಂದ್ರೆ ಮಹಾವಿಕಾಸ್ ಅಘಾಡಿಯಲ್ಲಿ ಸತ್ತ ಆಗ್ಬೇಕಾಗ್ಯದ. ಅಲ್ಲಿ ಮಹಾವಿಕಾಸ್ ಅಘಾಡಿ ಸತ್ತ ಆಗ್ಬೇಕಾದ್ರೆ ನನಗೊಂದು ಹಿಂಗ ಅನಿಸ್ತದ ಕಿ ರಾಷ್ಟ್ರವಾದಿ ಮತ್ತು ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಅಪೋಸಿಟ್ ಲಡಸ್ಬೇಕು ಅಂತಕ್ರ ಭಾಜಪ ಪಕ್ಷಕ್ಕೆ ನಾವ್ ಏನ್ ಮಾಡ್ಬೇಕಾಗ್ತದ, ಸಂಭವಿಸ್ಲಾಕ ಬರ್ತದ. ಮತ್ತು ನಾವು ಎರಡು ಕೋಡಿ ಏಕತೆ ಲಡಸದೆ ಅಂದ್ರೆ ಭಾಜಪ ಪಕ್ಷ ಅಪೋಸಿಟ್ ನಿಲ್ತದ. ಕಾರ್ಯಕರ್ತರು ಇನ್ಕೆ ಮಧ್ಯೆ ಆ ಕಡೆ ಹೋಗೋ ಚಾನ್ಸಸ್ ಆಗಿ ಭಾಜಪ ಪಕ್ಷ ಮತ್ತೆ ಬೀಳ ಚಾಲೂ ಮಾಡ್ತದ. ಅದಕ್ಕೆ ನಾವ್ ಏನ್ ಮಾಡೋಣ್ರಿ, ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಮತ್ತು ರಾಷ್ಟ್ರವಾದಿ ಅಥವಾ ಶಿವಸೇನೆ ಯಾವೇ ಇರಲಿ, ಇವು ಅಪೋಸಿಟ್ ಅಪೋಸಿಟ್ ಲಡಸೋಣ. ಹಿಂದಿನ ನಂತರ ಒಂದ್ ಆಗೋದಾಗಲಕ್ಕ ಎಲೆಕ್ಷನ್ ಆದ ಬಳಿಕ ಹಿಂಗ್ ಮಾಡಿದಾಗ ಏನ್ರಿ ಭಾಜಪ ಪಕ್ಷಕ್ಕೆ ನಾವು ಸಣ್ಣಗೆ ಸಂಭವಿಸ್ಲಾಕ ಬರ್ತದ. ಅದಕ್ಕೆ ಇದೊಂದು ಕುರಿತು ನೀವು ಜರ ವಿಚಾರ ಮಾಡಿ ನೋಡ್ರಿ. ನೀವು ಜಿಲ್ಲಾ ಅಧ್ಯಕ್ಷ ಇದ್ರಿ, ಅಂದ್ ಅದ್ರಾಗ ನೀವೇನ್ ಮಾಡತ್ತೀರಿ, ಎಲ್ಲಿದ್ರೆ ಬಂದವ್ರಿಗೆ ಬಡ ಬಡ ಬಂದು ದೊಡ್ಡ ದೊಡ್ಡ ಪದ ಕೊಟ್ಟು ಬಿಡತ್ತೀರಿ. ಆ ದೊಡ್ಡ ದೊಡ್ಡ ಪದ ಕೊಟ್ಟರು ಒಬ್ರು ನಿಮ್ ಕೈ ಉಳಿಯಲೇ ಆಗ್ಯಾರ. ಅದಕ್ಕೆ ನೀವು ಏನ್ ಮಾಡ್ಬೇಕು, ಪೈಲ ಯಾರಿಗೆ ಕೊಡ್ಬೇಕು ಅನ್ನೋ ಪದ ಯಾರಿಗೆ ಆ ಸ್ವೀಕೃತ ನೀವು DC bank ಸಂಚಾಲಕ ಇತ್ತು, ಆ ಸುಮ್ಕೆ ವ್ಯರ್ಥ ಹೋಯ್ತದ. ಈ ರೀತಿ ವ್ಯರ್ಥ ಆಗ್ಬಾರ್ದು. ನೀವು ಸಾಮಾನ್ಯ ಸಸ್ಯ ಕಾರ್ಯಕರ್ತರು ಯಾರ್ಯಾರು ನೋಡಿ ಮುಂದೆ ತರಕ್ ಪ್ರಯತ್ನ ಮಾಡಿ. ಆಯಿಂದ ಪ್ರತಿಯೊಂದು ಇನ್ನು ನೀವು ಏನ್ ಮಾಡ್ಬೇಕು, ಏನು ಜಿಲ್ಲಾ ಪರಿಷತ್ ಪಂಚಾಯತ್ ಎಲೆಕ್ಷನ್ ತಯಾರಿಗೆ ಹತ್ತೇಬೇಕೀಗ. ಅದಕ್ಕೆ ಯಾರು ಪ್ರಯತ್ನ ಮಾಡಿ ನೀವು ಇನ್ನು ಮುಂದೆ ಪ್ರಯತ್ನ ಮಾಡಿ ಎಲ್ಲ ಕಡೆ ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಪಕ್ಷ ಬರೋ ಸಲುವಾಗಿ ನೀವು ಪ್ರಯತ್ನ ಮಾಡಿ. ಮತ್ತೆ ಎಲ್ಲ ಕಾರ್ಯಕರ್ತರು ಸೂಚನೆ ಅದ, ಮನೆ ಎಲೆಕ್ಷನ್ ಪುರಾವ ಒಂದು ಕಾರಣೀಭೂತದ ನಮ್ಮದು ಪ್ರಚಾರ ಯಂತ್ರನ ಫೇಲ್ ಆಗ್ಯದ. ಹೆಂಗಪ್ಪ ಅಂತಂದ್ರ ಈ ದಾದಾ ಅವ್ರ ಕೆಲಸ ಏನೇನು ಮಾಡ್ಯಾರ, ಪ್ರತಿಯೊಂದು ಊರಾಗ ಕೆಲಸದ ಒಂದು ಅದಾವು ದುನಿಯಾ 70 ಲಾಖ 80 ಲಾಖ ಕೋಟಿ 1.5 ಕೋಟಿ ಹಿಂಗೆ ಕೆಲಸ ಆಗ್ಯಾವ. ಆ ಕೆಲಸ ಅದು ಒಬ್ರಿಗೆ ಗೊತ್ತೇ ಆಗಿಲ್ಲ. ದಾದಾ ಇಲ್ಲಿ ಏನ್ ಕೆಲಸ ಮಾಡ್ಯಾನ, ಇದೇ ಮಂದಿ ಪ್ರಶ್ನೆ ಅದ. ಅದಕ್ಕೆ ಆ ಊರನ್ನ ಏನ್ ಕಾರ್ಯಕರ್ತರು ಇದ್ರಲ್ಲ ಕಾಂಗ್ರೆಸ್, ಅವ್ರು ನೀವು ನಿಮ್ ನಿಮ್ ಮಂದಿ ಹೇಳ್ಬೇಕಾಯ್ತು ತಿಳಿಸಿ, ಇಲ್ಲಪ್ಪ ನಮ್ಮದು ಇಂಥ ಕೆಲಸ ಮಾಡ್ಯಾರ, ಇಂಥ ಕೆಲಸ ಮಾಡ್ಯಾರ, ಇಂಥ ಖಡೀಕರಣ ಆಗ್ಯದ, ಸಮಾಜ ಮಂದಿರ ಆಗ್ಯದ, ಇದು ಮಂದಿಗೆ ಯಾರು ತಿಳಿಸಿ ಹೇಳಿಲ್ಲ. ಎರಡನೇದು ಒಂದು ಅವರು 1500 ರೂಪಾಯಿ ಕೊಟ್ಟರು, 1500 ರೂಪಾಯಿ ಕೊಟ್ಟದ್ದು ಎಲ್ಲ ಕಡೆ ಪಬ್ಲಿಕ್ ಆಯ್ತು. ನಾವೇ ಪ್ರಚಾರಕ್ಕೆ ಹೋದ್ರೆ ಎಷ್ಟೋ ಮಂದಿ ಹೆಣ್ಮಕ್ಳು ನಮ್ಗೆ ಅವ್ರು 1500 ರೂಪಾಯಿ ಕೊಟ್ಟಾರ, ನೀವೇನು ಕೊಡೋರ್ದಿಲ್ಲ, ನಾವು ನಿಮ್ಗೆ ಅದಕ್ಕೆ ಮತ ಹಾಕಬೇಕು. ಆ ಟೈಮ್ನಾಗ ಅಲ್ಲಿ ಸ್ಥಾನಿಕ ಕಾರ್ಯಕರ್ತರು ಏನ್ ಮಾಡ್ಬೇಕಾಯ್ತು, ನೋಡಪ್ಪ ನಮ್ಮದು ಹಿಂಗೊಂದು 5 ಗ್ಯಾರಂಟಿ ಅದಾವು. ಹೆಂಗ ಕರ್ನಾಟಕದಾಗ ಎಲೆಕ್ಷನ್ ಮಾಡೋ ಟೈಮ್ನಾಗ ಅವ್ರು ನೋಡಿ ನೀವು ಪ್ರತಿಯೊಂದು ಮನ್ಯಾಗ ಅವ್ರ ಪಕ್ಷದ ಚಿನ್ನದ ಮಾಹಿತಿ ಸಹಿತ ಕೊಟ್ಟಿಲ್ಲ ಅವರು, ಬರೇ ಗ್ಯಾರಂಟಿ ಯಾನ್ ಕೊಡೋದು ಬರೇ ಗ್ಯಾರಂಟಿ. ಈ ಮಾಹಿತಿ ಕೊಟ್ಟು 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 ಅವ್ರು 138 ಸೀಟ್ ತಂದಲ್ಲಿ ಏಕತರ್ಪಿ ಸತ್ತದಾಗ ಅದಾರ ಕರ್ನಾಟಕದಾಗ. ಆ ಟೈಪ್ ನಮ್ಮಲ್ಲಿ ಸಾಮಾನ್ಯ ಕಾರ್ಯಕರ್ತ ಇದು ದಾದಾ ಬಂದು ಪ್ರಚಾರ ಮಾಡೋದಿಲ್ಲ. ಅಲ್ಲಿ ಬಂದು ಯಾರು ಮಾಡ್ಬೇಕು, ಸಾಮಾನ್ಯ ಕಾರ್ಯಕರ್ತರು ಅಲ್ಲಿ ಇದ್ದವರು ಸ್ಥಾನಿಕ ಇದ್ದವರು, ನೋಡ್ರಪ್ಪ ಹಿಂಗ ನಮ್ಮ ಸರ್ಕಾರ ಬರ್ತಂದ್ರೆ ನಾವು ಹೆಣ್ಮಕ್ಳಿಗೆ 3000 ರೂಪಾಯಿ ಕೊಡೋದು, ಅದು ಡಿಸೆಂಬರ್ 1ನೇ ತಾರೀಕಿಗೆ ಕೊಡ್ತೇವೆ ಅಂತ ಜಾಹೀರು ಮಾಡ್ಯಾರ, 1ನೇ ತಾರೀಕಿಗೆ ನಾವು ಕೊಡ್ತೇವೆ. ಅಂದ್ ಎರಡನೇದು ಶೇತಕರಿ ಖರ್ಚು 3 ಲಾಖ ಪರ್ಯಂತ ಸೂಟ್ ಮಾಡೋರ್ದೇವು. ಇವೆಲ್ಲ ಮಾಹಿತಿ ಅಲ್ಲಿ ತರ ಇದು ಯಾರಿಗೂ ಒಬ್ರಿಗೆ ಗೊತ್ತೇ ಆಗಿಲ್ಲ. ಅದಕ್ಕೆ ಸಾಮಾನ್ಯ ಕಾರ್ಯಕರ್ತರು ಪ್ರಚಾರದಾಗ ನಮ್ಮಲ್ಲಿ ಫೇಲ್ ಆಗ್ತಾರ. ಅದಕ್ಕೆ ನೀವು ಏನ್ ಮಾಡ್ಬೇಕು ರೀ, ಆ ಸಾಮಾನ್ಯ ಕಾರ್ಯಕರ್ತರು ಪೈಲ ಎಲ್ಲರೂ ಕೂಡಿ ಪ್ರಚಾರ ಮಾಡೋ ಟೈಮ್ನಾಗ ಹ್ಯಾಂಗ ಮಂದಿಗೆ ನಾವು ಕನ್ವರ್ಟ್ ಮಾಡಬೇಕು, ಹ್ಯಾಂಗ ಮಾಡ್ಬೇಕು ಅಂತ ನೀವು ಇದು ಮಾಡ್ಬೇಕು. ಅದ್ರ ಜಾತಿದ ಒಂದು ದೊಡ್ಡ ಪ್ರಮಾಣ ಎದ್ದಿತ್ತು, ಆ ಜಾತಿದ ವಿಷಯ ಹ್ಯಾಂಗ ಮಾಡಿ ಸಾಮಾನ್ಯ ಕಾರ್ಯಕರ್ತರು ಸಾಲ್ವ್ ಮಾಡಕ್ ಬರ್ತಿತ್ತು. ಅದಕ್ಕೆ ಇನ್ನು ಮುಂದೆ ಅದು ಆಯ್ತು, ಈಗ ಪರಾಭವ ಆಗ್ಯದ ಹೋಲಿ. ಇನ್ನು ಮುಂದೆ ಹೆಂಗದ, ಪೈಲ EVM machine ಎರಡನೇ ಜಿಲ್ಲಾ ಪರಿಷತ್ ಪಂಚಾಯತಿ ಎಲೆಕ್ಷನ್ ಯಾವುದೇ ಪರಿಸ್ಥಿತಿ ಒಳಗೆ ಸತ್ತ ಅನ್ನೋದು ಬರೆಯಬೇಕು. ಅದಕ್ಕೆ ಪ್ರಯತ್ನ ನೀವು ಮಾಡಬೇಕು, ಸಾಮಾನ್ಯ ಕಾರ್ಯಕರ್ತರು ಎಲ್ಲರೂ ಕೂಡಿ ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಪಕ್ಷದ ಕಾರ್ಯಕರ್ತರು ಕೂಡಿ ಮಾಡಬೇಕು. ಅಂದಾಕ್ರೆ ಇನ್ಯಾರಿಲ್ಲ ಪಕ್ಷ ಸ್ಟ್ಯಾಂಡ್ ಹಾಕೋದು ಹೋಗ್ತದೆ. ಇಲ್ಲಪ್ಪ ಅಂತಂದ್ರೆ ಅವು ಎಲ್ಲ ಅವ್ರ ಕತ್ತಾಗದು ಹೋಗ್ತಾವ. ಆ DCC bank ರೀ, ಅದು ಬಿ ನೀವು ಏನ್ ಮಾಡ್ಬೇಕು, ಕಂಪಲ್ಸರಿ ಸತ್ತ ಅನ್ನೋದು ಬರೆಯಬೇಕಲ್ಲಿ. ಈ ರೀತಿ ಎಲ್ಲ ಮಾಡ್ಕೊಂಡ್ ಮಾಡ್ಕೊಂಡು ಸಾಮಾನ್ಯ ಮಂದಿ DCC bank panchayat ಜಿಲ್ಲಾ ಪರಿಷತ್ ಹಾಕೋದು ಹೋಗ್ತಾವ. ಅದಕ್ಕೆ ಅವು ಸತ್ತ ತೊಗೊಂಡು ಯಾವುದೇ ರೀತಿ ನಾವು ಅಂದ ನಿಮ್ಗೆ ಧೈರ್ಯ ಕೊಡ್ತೇವೆ, ನಾವು ಜೋರ್ದಾರ್ ಇನ್ನು ಮುಂದೆ ಇತ್ತನೇ ಎಷ್ಟು ಪ್ರಯತ್ನ ಮಾಡ್ತೇವೆ, ಇದಕ್ಕಿಂತ ಡಬಲ್ ಟೇಬಲ್ ಪ್ರಯತ್ನ ಮಾಡ್ಕೋತ ಪಕ್ಷದ ಸಲುವಾಗಿ ದುಡಿತೇವೆ, ಪಕ್ಷದ ಸಲುವಾಗಿ ಪ್ರಯತ್ನ ಮಾಡ್ತೇವೆ. ಇದೇ ರೀತಿಯಿಂದ ಎಲ್ಲ ಕಾರ್ಯಕರ್ತಗಳದಿಂದ ನಾನು ನಿಮಗೊಂದು ನನ್ನ ಅನಿಸಿಕೆ ಹೇಳಿ ನಾನು ಒಂದೆರಡು ಮಾತು ಮುಗಿಸ್ತೀನಿ ಅಂತೇಳಿ ತಮ್ಮಲ್ಲಿ ವಿನಂತಿ ಮಾಡಿಕೊಳ್ಳುತ್ತೇನೆ.
मल्ला साहेब, तो अगदी उचित आहे. बऱ्याच वक्त्यांनी अगदी मनापासून आपलं मनोगत व्यक्त केलं. जयाचे साथीदार खूप असतात, परंतु पराजयाचे साथीदार याच्यापेक्षा जास्त असतात हे सभागृहानं दाखवून दिले. दादा, तुम्ही हरलेले नाही, तुम्ही जिंकलेले आहात. फक्त मशीननं तुम्हाला हरवलेलं आहे, तुम्ही जनतेतनं जिंकलेला आहात. जनतेच्या मनात अजून सुद्धा आहे की दादा जिंकलेलेच आहे.
खरं म्हणजे सर्व सर्वे पाहिले, अनेक चॅनेलचे सर्वे पाहिले, लोकल चॅनेलचे सर्वे पाहिले, लोकल लोकांचं मनोगत पाहिलं तर 18 तारखेच्या संध्याकाळपर्यंत दादा तुम्ही आघाडीवरच होता. 19 तारखेचा दिवस आणि रात्र, त्या रात्रीमध्ये जो वातावरणाचा जो माहोल बदलला, त्या माहोल बदलण्याकरता त्यांनी जी शक्ती वापरली त्या शक्तीमध्ये आपण नक्कीच कमी पडलो असं आम्हाला वाटतं. कारण 5 वर्ष दादानं पाण्यापासून सामान्याच्या छोट्या छोट्या कार्यक्रमापर्यंत वैयक्तिक हजेरी लावलेली आहे. दादा 5 वर्ष तुम्ही पेरण्याचं काम केलेलं आहे, परंतु 2-3 महिन्यात जे पेरलं ते काय कोथिंबीर नाही पटकन उगवायला, त्याला गवत नाही पटकन उगवायला, परंतु या लोकशाहीची, या विचाराची शेवटच्या दिवशी ज्या प्रकारे जे वळण घेतलं त्याच्याही पेक्षा राज्यातल्या लोकशाहीनं दादा अनेक शैक्षणिक संस्था, साखर कारखाने नवे नवे 7-7 8-8 वेळा ज्यांच्या हातात सत्ता होती अशाही लोकांना या EVM मशीननं कसं जागेवर बसवलं हा एक चर्चेचा चिंतनाचा विषय आहे. आपण एकच करूया, झालेलं स्वीकारले, पुन्हा काय करायचं, सामान्य कार्यकर्त्याला बळ द्यायचं आहे. गावोगावी आपण पुन्हा दादा नवीन वाट आपण तयार करायची आहे. 75,000 नाही, याहीपेक्षा जास्त आहे, परंतु फक्त ते कन्वर्ट केलेलं आहे, ते कन्वर्ट मशीननं केलेलं आहे. लोक आपल्या सोबत आहेत, नक्कीच लोक आपल्या सोबत राहतील. आपण पुन्हा हा संवाद गावोगावी वाढवून भविष्यात ज्या वेगवेगळ्या निवडणुका आहेत किंवा वेगवेगळे उद्दिष्ट आहेत आपले, ते साध्य करण्यासाठी आपण पुन्हा ग्राउंड लेवलला येऊया. दुसऱ्या महायुद्धात जर्मनीचं पूर्ण संपलेलं होतं, जपानचं, परंतु पुन्हा फिनिक्स पक्षानं जशी भरारी घेतली आणि पुन्हा सगळ्या जगाची महासत्ता बनली. दादा तालुक्यात तुमच्याशिवाय महासत्ता हा जो विकास आहे तो होणे शक्य नाही. ही सर्व जनता तुमच्यावर आशाभूत नजरेनं पाहत बसलेली आहे. पुन्हा एकदा आपण सर्व मंडळींना या लोकांच्यात मिसळून यांना आधार देऊन पुन्हा आपण काँग्रेस एकसंघ आहे अशी ठेवूया. काही चुका आहेत त्या चुका दुरुस्त कशा करता येतील त्याच्याकडे आपण जरा फॉलोअप करूया. सिंहावलोकन म्हणतात, सिंह काही अंतर गेल्यानंतर मागं वळून पाहतो मी किती आलेलं आहे किंवा काय चुकलेलं आहे. दादा आपण सुद्धा करत असताना एखादी चूक घडलेलं आहे, एखादा कार्यकर्ता दुखावला असेल किंवा एखादा कार्यकर्ता बाहेर गेला असेल किंवा स्थानिक मतभेद असतील, विशेषतः दादा या इलेक्शनमध्ये स्थानिक मतभेद बऱ्याच ठिकाणी प्रकर्षानं जाणवलं. थोड्या बहुत आम्ही फिरत असताना लक्षात आलं की तो ते असा करतो, तो असा करतो. नाही नाही, आपण सर्वांनी मिळून जर केलं असतं करूया भविष्यात आणि पुन्हा उभारी घेऊया. या निमित्तानं आपण सर्वजण आलात, याच्याही पेक्षा आपल्या प्रत्येकाच्या पाठीमागं खूप कार्यकर्ते आहेत. आपण तो कार्यकर्त्याचा संच पुन्हा वाढवून पुन्हा एकदा उभारी घेऊया. आणि मला बोलण्याची संधी दिल्याबद्दल संयोजकांना.
पिकाला पाणी मिळण्याकरता त्यांनी विधानसभेच्या पायऱ्यावरती आंदोलन करून आपल्या मनगटाच्या ताकदीवरती या तालुक्याला पाणी मिळवून देण्याचं काम या दादांनी केलं होतं. एवढा प्रचंड विकास या तालुक्याचं या विक्रमदादा साहेबांनी आपल्या आमदारकीच्या 5 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये त्यांनी केलं. अनेक उद्योगधंदे या ठिकाणी निर्माण केले, कारखाना असेल. आज जत शहराचा एवढा मोठा विकास आपल्याला दिसून येतो. आपण जत शहराची परिस्थिती मागील 5 वर्षापूर्वी पाहिली असेल, आता पण आपण या 5 वर्षामध्ये ज्या दादांनी काम केलं ही परिस्थिती जर बघितली तर दादांचा पराभव हा कोणीही या जत शहरातील नागरिक असो या तालुक्याचा नागरिक असो मान्य करायला तयार नाही. आज जनतेमध्ये कुठल्या तरी घरामध्ये आपण जाऊन बघा, आज शोकाकाळ पसरलेली आहे. आज जत शहराच्या प्रत्येक प्रभागामध्ये जाऊन बघा की वातावरण एकदम सुखसुखात झालेलं आहे. लोक दबक्या आवाजामध्ये बोलत आहेत की दादांचा पराभव कसा काय झाला. अनेकांना चिंता निर्माण झालेली आहे. आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीनं या तालुक्यामध्ये या जत शहरामध्ये आपल्या पदाधिकारीनं प्रत्येक आपल्या ताकदीनं निष्ठेनं दादा आपलं काम प्रत्येकाने केलेलं आहे. आपल्या अनेकांना दबाव निर्माण करण्याचा प्रयत्न आमच्या कार्यकर्त्यावरती नेते मंडळीवरती झाला, परंतु एक पाऊल देखील एक इंच पण देखील मागं न सरकता या शहराचे आमचे पट्टूभाई गौंडी साहेब यांचे बंधू महबूब गौंडी साहेब असतील, डॉक्टर हैदराबादे साहेब असतील, शौकतभाई शेख साहेब असतील, अशा नेते मंडळांनी एक इंच देखील मागं न सरकता कुठल्याही दबावाला न बळी पडता त्यांनी या शहरामध्ये चांगलं काम करून आपल्याला मताधिक्य देण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. आज जनतेलाच प्रश्न पडलेला आहे दादा की आपला पराभव कसा काय झालेला आहे. आज आपल्याला गरज आहे ज्याप्रमाणे आपण कार्यकर्त्यांना नवी चेतना देण्याकरता नवी ऊर्जा मिळण्याकरता हा स्नेह संवाद मेळावा आपण या ठिकाणी आयोजित केलेला आहे. अशाच पद्धतीचं आपण प्रत्येक तालुक्यातील प्रत्येक खेडोपाडीमध्ये आपण आयोजित करा. त्याकरता मी देखील आपल्यासाठी वेळ देण्याकरता तयार आहे दादा. मला एवढंच सांगायचं आहे की येणारी जिल्हा परिषद आहे, पंचायत समिती आहे, ग्रामपंचायतच्या निवडणुका आहेत, नगरपालिकेच्या निवडणुका आहेत, त्यामध्ये आपण दादा आपल्याला खूप मोठं भरघोस यश आपल्याला संपादन होणार आहे. हा पराभव आपला नाही, हा जनतेने केलेला पराभव नाही, हा कुठल्या अदृश्य शक्तीने आपल्याला पराभव केलेला आहे हे जनता देखील आज मान्य करायला तयार आहे साहेब. त्यामुळे आपण कुठल्याही परिस्थितीत खचून न जाता आपण त्याच ताकदीनं, त्याच जोमानं आपण या विकासाच्या दृष्टीनं आपण कार्यकर्त्यांना बळ देण्याकरता दादा पुन्हा आपण एक नवीन ऊर्जा घेऊन आपण आमच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहावं एवढीच या स्नेहसंवाद निमित्तानं आपल्याला एक विनंती करतो दादा. आम्ही शेवटपर्यंत तुमच्या खांद्याला खांदा लावून आम्ही काम करू, आम्ही कधीही हटणार नाही. चाहे आमचा नेता काही वेळ सांगू दे, आम्ही एक इंच देखील मागे सरकणार नाही. तुमच्यासाठी अहोरात्र आम्ही 5 वर्ष आम्ही पुन्हा आम्ही काम करायला तयार आहे. पुन्हा विक्रमदादा सावंतांना आमदार करण्याचं या ठिकाणी मी वचन देतो आणि या ठिकाणी थांबतो.
तो जर अधिकार तुम्ही पैशावरती विकलात तर तुमच्यासारखे मूर्ख, समाजद्रोही आणि घातकी कोणी नसणार आहे. आणि आम्ही तेच केलं. त्यामुळे इथं प्रथमतः मी बाबासाहेबांची माफी या ठिकाणी मागू इच्छित आहे. आदरणीय दादा, आज बाबासाहेबांचा महापरिनिर्वाण दिन आणि आपण कार्यकर्त्यांशी संवाद मेळावा या ठिकाणी साधलेला आहे. गेले महिनाभर दादांच्या प्रचारासाठी इथं आलेला कार्यकर्ता अगदी पोट तिडकीनं पळला. बरीच मतमतांतरं झाली असतील. इथं असणाऱ्या अनेक वक्त्यांनी, अनेक मान्यवरांनी त्यांच्या भाषणातनं सांगितलं, पण खरी वस्तुस्थिती ही आहे, ही लोकशाही लोकशाही राहिलीच नाही. फक्त आपल्या जत तालुक्यातलं चित्र दादा असं आहे का? संपूर्ण महाराष्ट्रात जर बघितलं तर महाराष्ट्रातलं काँग्रेस, राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार साहेब असतील, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे असतील, हे पक्ष एवढे निष्क्रिय आहेत का की महाराष्ट्रामध्ये हे चित्र बघायला मिळतंय? थोड्याच दिवसापूर्वी झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सगळ्यात चांगलं चित्र महाविकास आघाडीला मिळालेलं असताना या येणाऱ्या निवडणुकीमध्ये असं अचानक का होतंय? तर मुळात ही लोकशाही लोकशाही राहिलीच नाही. मग बाकी सगळ्या विषयावरती फार चांगल्या पद्धतीने इथं मतमतांतर झाली. आमचे मित्र युवा नेते आदरणीय नानांनी त्यांच्या भाषणातनं पोट तिडकीनं सांगितलं खऱ्या अर्थानं कार्यकर्ता कसा असला पाहिजे आहे. नक्कीच आपण सगळेजण कुठेतरी चुकतही गेलेलो आहोत, नाही असंही म्हणता येणार नाही. कारण ही जी लढाई असते ती लढाई इथं असलेल्या एका उमेदवाराची, एकट्या उमेदवाराची लढाई नाही, तर इथल्या तालुक्याच्या अस्मितेची, प्रत्येकाच्या प्रश्नांची लढाई होती. बऱ्याच जणांनी बोलताना काही गोष्टींनी उल्लेख केला की एक मोठं वादळ तालुक्यावर आलं. मुळात ह्याच गोष्टी चुकीच्या आहेत. अरे वावटुळाला वादळ म्हणणारी आपणच का सुरुवात केलं? कसलं वादळ आहे? वादळ कशाला म्हणतात हे तर आपल्याला कळालं पाहिजे. वावटूळ आलं होतं पण वादळ समजून नानांनी म्हणल्यासारखं आपल्यातली लोक तिथंच आपल्यातला उत्साह खचला आणि निरुत्साह निर्माण झाला. अशा प्रकारचा कुठलाही आपल्या मनामध्ये संकोच, न्यूनगंड नसला पाहिजे. कारण या देशातून इंग्रज घालवण्यासाठी ज्या ताकदीनं या देशातली लोक उभारली होती, एवढ्या ताकदीनं आपण सगळेजण आहोत, तर आपल्या देशावरती हुकुमशाही लादणाऱ्यांच्या विरोधात देखील आपण तेवढ्याच ताकदीनं उभारलं पाहिजे.
दादांनी किती कामं केली ही निवडणुकीच्या आधी आम्ही जिथं जाईल तिथं सांगितलंय, आता ती सांगण्याची वेळ नाही. आपण सगळ्यांनी बघितलंय, नानांनी त्यांच्या भाषणातनं सांगितलं, कोरोनासारख्या काळात 2-3 वेळा कोरोनाचा आजार झालेला असताना स्वतःचं कुटुंब न बघता या तालुक्यातल्या जनतेसाठी कुटुंब म्हणून यांच्यासाठी दादा झटत राहिले. आज मिळालेली 75,000 मतं असतील आणि अगदी ठामपणे सांगतो, फक्त 75च नाही दादा, महाराष्ट्रात जरी चित्र बघितलं तर त्याच्याहूनचे अधिकचे आपली मतं जे आहेत ते आपलीच लोक आहेत, पण कॅल्क्युलेशनला आपल्याकडे आलेली नसतील. पण खऱ्या अर्थानं मी माजी आमदार आता तुम्हाला अजिबात म्हणणार नाही, बऱ्याच जणांनी म्हणलं असेल, जनतेच्या मनातले कायमस्वरूपी आमदार तुम्ही आहात. तुमचा संघर्ष, तुमची प्रत्येक गोष्ट प्रत्येकाने बघितलंय. मगाशी इथं असताना डफळापूरच्या मंडळींनी सांगितलं की दादांच्या स्वभावात बदल झाला पाहिजे. ह्या स्वभावात बदल कधीच होणार नाही. हा स्वभाव इथल्या लोकांच्यासाठी आहे, जनतेसाठी आहे. त्यांचं राजकारण काय सुडानं पेटलेलं राजकारण नाही. सुडानं पेटलेलं राजकारण असलं असतं तर 100% तो बदल बघायला मिळाला असता. पण ही व्यक्ती आपल्यासाठी झटते आहे, तुमच्या माझ्यासाठी झटते. मग आता इथून पुढची आपली जबाबदारी काय आहे? तर दादा आपल्या सगळ्यांचा एक आता जबाबदारी आहे. पक्ष हा थोड्या वेळासाठी बाजूला राहू द्या, पण आता लोकशाहीवरती घाला घातला गेलेला आहे. त्यामुळे इथं असणाऱ्या तालुक्यातल्याच नव्हे, राज्यातल्या प्रत्येक जनतेची जबाबदारी आहे. नाहीतर इथं आपण बरेच वक्त्यांनी मनोगत व्यक्त केली, नगरपालिकाच्या निवडणुका, पंचायत समितीच्या निवडणुका, जिल्हा परिषदेच्या निवडणुका, कार्यकर्ते लढतील, ठामपणे उभं राहतील, हे सगळं खरं आहे. पण जोपर्यंत निवडणुका बॅलेट पेपरवरती होणार नाही, हे ईव्हीएमला आपण हद्दपार करणार नाही, तोपर्यंत लोकशाहीचा विजय झालेला आपल्याला दिसणार नाही. त्यामुळं गावगाड्यातल्या प्रत्येक माणसानं आता बाहेर पडायचं आहे. ही लढाई तुमच्या माझ्या अस्तित्वाची आहे. आता ही लढाई दादाची एकट्याची नाही, ही लढाई तुमच्या माझ्या प्रत्येकाची आहे. आपण जिथं असू त्या गावातून, हे काय राज्यातले लोक बघतील, राज्य बघेल असं म्हणून बसायचं नाही, तर सुरुवात आपल्या घरापासून झालं पाहिजे आहे. चॅरिटी बिगिन्स ॲट होम इंग्रजीमध्ये एक म्हण आहे. म्हणजे कोणत्याही चांगल्या कार्याची सुरुवात ती आपल्यापासून, आपल्या घरापासून झाली पाहिजे आहे. उद्यापासूनच पक्ष काय आदेश देईल, पक्षाचा काय निर्णय येतील, ते जेव्हा ठरतील तेव्हा ठरतील दादा. पण या संविधानाचं नागरिक म्हणून बाबासाहेबांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त आपण सगळेजण एक निश्चय करूया, आपल्या राज्यावर आणि देशावर आलेला हा घाला घालवण्यासाठी आपण रस्त्यावरती उतरूयात. मान्य आहे दादा, सभागृहामध्ये आपल्याला काही सर्व प्रश्न मांडता येणार नाही, पण रस्त्यावरची लढाई लढायला आपण कुठेही कमी पडणार नाही. माझ्या सहित या तालुक्यातला सगळा कार्यकर्ता तुमच्या खांद्याला खांदा लावून तुमच्या पाठीशी उभं राहील. जिथं जिथं या तालुक्यातले प्रश्न आहेत, जिथं जिथं शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, जिथं पक्ष बळकट करायचा असेल, विचारांची जोड मजबूत करायची असेल, तिथं हा सगळा कार्यकर्ता ताकदीनं आपल्या पाठीशी उभं राहणार आहे. आपण कुठल्याही प्रमाणात खचून जाऊ नका. मला खात्री आहे आपण खचलेलं नाही आहात, तेवढ्याच धीरानं ठामपणे उभं राहणार आहात. येणाऱ्या निवडणुकामध्ये जे काही आपले मंडळी असतील, ताकदीनं उभी राहणारी मंडळी असतील, त्यांच्या पाठीशी आपण सगळेजण उभं राहूयात आणि खऱ्या अर्थानं ही लोकशाही वाचवूयात. कारण बाबासाहेबांनी सांगितलं होतं, हे सगळ्यात चांगलं संविधान मी या देशाला देऊन जातोय, पण हे संविधान जर चुकीच्या लोकांच्या हातात गेलं तर याच्या अपेक्षा देशाचं वाईट दुसरं काहीच असणार नाही. आणि आज ही परिस्थिती आली आहे, बाबासाहेबांनी दिलेलं संविधान आज चुकीच्या लोकांच्या हातात गेल्यामुळं आज चुकीच्या गोष्टी आपल्याला बघायला मिळतात. त्यामुळे आपल्या तालुक्याच्या हितासाठी आपण एकत्रित लढूयात. येणारी प्रत्येक निवडणूक ही बॅलेट पेपरवर झाली पाहिजे. त्याच्यासाठी आज आता इथून संघ आपण ठरवूयात, प्रत्येक गावागावातून मोर्चे निघाले पाहिजेत, तालुक्याला मोठा मोर्चा काढूयात, रस्ते अडवूयात आणि ह्याच लढा पूर्ण महाराष्ट्रभर राहुलजी गांधीजींच्या माध्यमातून पूर्ण देशभर उभा राहील आणि येणारी प्रत्येक निवडणूक आपण बॅलेट पेपर होईल याच्यासाठी सज्ज राहूयात. आणि कार्यकर्त्यांना एवढंच सांगतो, काही जणांच्या मध्ये नानांनी सांगितल्याप्रमाणे किंवा बाकीच्या मंडळींनी सांगितल्याप्रमाणे बरेच जणांनी उत्साह ढासळलेला आहे, काही जण निरुत्साही झालेले आहेत. असा कोणताही प्रकार होऊ द्यायचा नाही. काही जणांना वाटत असेल आता त्यांचं सरकार आहे, त्यांचे आमदार आहेत, मग इथलं प्रशासन त्यांचं ऐकेल. जनतेच्या पुढं कुणाचंही चालत नाही. त्या गोऱ्यांना इंग्रजांना आपण देशातनं घालवून लावलंय. इथं जर कुणी अधिकारी किंवा कुणी मंडळी आपल्यावर तिथल्या लोकांचं ऐकून अरेरावी करत असतील तर काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना हे सगळे इथले स्टेजवर असलेले पदाधिकारी त्या कार्यकर्त्याच्या पाठीशी ठामपणे उभं राहतील. त्यामुळे कुणीही खचून न जाता तिथं तिथं चुकीच्या गोष्टीला 100% भिडायचं आहे, कारण हे प्रशासन लोकांच्यासाठी आहे. आपण त्यांना दाखवून देऊयात, लोकांपेक्षा या जनतेमध्ये फार मोठा नेता कुणी नसतो. जेव्हा सगळी जनता एकत्रित उभी राहते आणि आज तालुक्यातली ही सगळी जनता दादा तुमच्या बरोबर आहे. आपण सगळेजण मिळून ही लोकशाही वाचवण्यासाठी एकसंघ लढूया. येणाऱ्या प्रत्येक निवडणुका असतील, निवडणुकाच काय, त्याच्या व्यतिरिक्त ज्या पद्धतीनं आजपर्यंत तुम्ही प्रत्येकाच्या सुखदुःखात सहभागी झालात, जत तालुक्याला पाणी देण्यासाठी झटलात, त्याच पद्धतीनं आपण आपल्या तालुक्याच्या विकासासाठी अहोरात्र झटूयात. समोरचे काही निवडून आलेले मंडळी तालुक्याचा, जिथं मी नानांच्या पद्धतीनं त्यांचं समर्थन करतो वाक्याचं, जिथं विकास करत असतील तिथं इथल्या कुठल्याही मंडळींचा अडथळा नसणार आहे. पण आमच्या तालुक्यातल्या कार्यकर्त्यावरती जर जाणून बुजून कुणी अन्याय अत्याचार करत असेल तर तिथं आम्ही त्यांना त्यांची जागाही दाखवून दिल्याशिवाय राहणार नाही, एवढं या ठिकाणी या निमित्तानं ठामपणे सांगतो. आणि येणाऱ्या काळामध्ये आपण सगळे जर निवडणुका येतील तेव्हा येतील, पण आजपासून आपली जबाबदारी आहे ही लोकशाही वाचवायची आहे. बॅलेट पेपरवरती निवडणुका आणण्यासाठी आपण सगळेजण एक मोठा लढा उभा करूयात. दादा, त्याचं सगळं नियोजन आपण आपल्या नेतृत्वाखाली करावं आणि तालुक्यातली जनता आपल्या सोबत राहील, एवढंच या ठिकाणी बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय.